पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. ख्रिस्त येशूमध्ये माझे सहकारी प्रिस्का आणि अकिला यांना सलाम सांगा. त्यांनी माझ्या जीवाकरिता आपला जीव धोक्यात घातला. त्यांचे आभार केवळ मीच मानतो असे नव्हे, तर परराष्ट्रीयांच्या सर्व मंडळ्याही मानतात. जी मंडळी त्यांच्या घरी जमत असते तिलाही सलाम सांगा. माझा प्रिय अपेनत ह्याला सलाम सांगा. तो ख्रिस्तासाठी आशिया देशाचे प्रथम फळ आहे. मरियेला सलाम सांगा. तिने तुमच्यासाठी फार श्रम केले आहे. माझे नातेवाईक आणि सोबतीचे बंदिवान आंद्रोनिक व युनिया यांना सलाम सांगा. ते प्रेषितांमध्ये नामांकित आहेत आणि माझ्यापूर्वीच ते ख्रिस्तामध्ये होते. प्रभूमध्ये माझा प्रिय आपलियात ह्याला सलाम सांगा. ख्रिस्तामध्ये आमचा सहकारी उर्बान आणि माझा प्रिय स्ताकू यांना सलाम सांगा. पवित्र चुंबनाने एकमेकांना सलाम करा. ख्रिस्ताच्या सर्व मंडळ्या तुम्हाला सलाम सांगतात. हे पत्र लिहून देणारा मी तर्तीय तुम्हाला प्रभूमध्ये सलाम सांगतो. माझे आणि सर्व मंडळीचे आतिथ्य करणारा गायस याचा तुम्हाला सलाम. नगराचा खजिनदार एरास्त व भाऊ क्वर्त यांचा तुम्हाला सलाम. आता जे रहस्य गतयुगात गुप्त ठेवले होते, परंतु आता जे प्रकट झाले आहे आणि सर्व राष्ट्रांतील लोकांनी विश्वासाच्या अधीन व्हावे म्हणून सनातन देवाच्या आज्ञेने संदेष्ट्यांच्या लेखांच्याद्वारे त्यांना जे कळवण्यात आले आहे, त्या रहस्याच्या प्रकटीकरणाला अनुसरूनच माझ्या सुवार्तेप्रमाणे आणि येशू ख्रिस्ताविषयीच्या घोषणेप्रमाणे तुम्हाला स्थिर करण्यास समर्थ असा जो एकच ज्ञानी देव, त्याला येशू ख्रिस्ताच्याद्वारे युगानुयुग गौरव असो. आमेन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, अनितिकारक धनाने तुम्ही आपणांसाठी मित्र जोडा, यासाठी की ते नाहीसे होईल तेव्हा त्यांनी तुम्हास सार्वकालिक वस्तीत घ्यावे. जो अगदी थोड्या गोष्टींविषयी विश्वासू तो पुष्कळ गोष्टींविषयीही विश्वासू आहे, आणि जो अगदी थोड्या गोष्टींविषयी अन्यायी तो पुष्कळ गोष्टींविषयीही अन्यायी आहे. म्हणून तुम्ही अनितिकारक धनाविषयी विश्वासू झाला नाही तर जे खरे धन ते तुम्हाला कोण सोपवून देईल? आणि जे दुसऱ्यांचे त्याविषयी तुम्ही विश्वासू झाला नाही तर जे आपले आहे ते तुम्हाला कोण देईल? कोणत्याही चाकराला दोन धन्यांची सेवाचाकरी करता येत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यावर प्रीती करील, अथवा एकाला धरून राहील आणि दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्हाला देवाची आणि धनाची सेवाचाकरी करता येत नाही. धनलोभी परुशी हे सर्व ऐकत होते आणि त्याला हसत होते. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, तुम्ही स्वतःच लोकांपुढे नीतिमान म्हणवून घेणारे आहात, परंतु देव तुमची अंतःकरणे ओळखतो. कारण माणसांना जे परमश्रेष्ठ वाटते ते देवाच्या दृष्टीने तिरस्कारणीय आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.